श्रोते हो नमस्कार. वाचा तर वाचाल या शीर्षकाचा गुढीपाडवा विशेषांक सन दोन हजार वीस साली सुधाकर नातू यांनी प्रकाशित केला होता. याच अंकातील लेखांचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. या पुढील लेखाचं शीर्षक आहे माझे ट्रेझर बुक. लेखक सुधाकर नातू, अभिवाचन उदय पिंगळे. सादर करीत आहे वाचा फुला आणि फुलवा भाग पाचवा, माझे ट्रेझर बुक. करोनासारख्या संकटामुळे आता घरीच बसण्याची वेळ पुष्कळांवर आली. त्यामुळे वेळ कसा घालवायचा हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यातून काही काळासाठी विविध चित्रीकरण थांबण्याची सुरुवात होणार आणि जर टी व्हीही मनाजोगता पाहायला मिळणार नसेल तर करायचे काय हा यक्ष प्रश्न सगळ्यांच्या मनात निर्माण होणार आहे. हा विचार चाललेला असतानाच पाच वर्षापूर्वी एक संकल्पना मी मनात आणली होती. तिची मला आठवण झाली. जेव्हा मालिका बघणं कंटाळवाणं वाटतं, त्यामुळे तो वेळ जे जे काही चांगलं वाचलं जाईल त्याची कात्रणं बनवण्यास सुरुवात करून ती कात्रणं एका ड्रॉइंग बुकमध्ये चिटकवण्याचं काम मी करीत असं. थोड्याच दिवसात पन्नास पाली बहुमोल असे वाचनीय विचारधन असणारी पुस्तिका किंवा ट्रेझर बुक तयार झालं. वेळेचा सदुपयोग केल्याचा आनंद आणि विलक्षण आत्मसमाधान त्यामुळे मला मिळालं. आपणही विरंगुळा म्हणून असंच काहीतरी जरूर करण्यास सुरुवात करा. त्याच ट्रेझर बुकमधील संग्रहणीय असं हे साहित्य आणि त्याचा उपयोग मला वाचा फुला आणि फुलवा हे सदर लिहिण्यासाठी उपयुक्त ठरतोय. मनाला भावणारे सगळे सोयरे. महाराष्ट्र टाइम्सच्या सव्वीस ऑक्टोबर चौदा याच्यामध्ये आलेल्या या लेखातला हा विचार. ज्यांच्याशी भावबंध जुळले त्या त्या व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्य, त्यांचे गुण निरखता आले. अशांच्या सहवासातल्या रम्य सुखद आठवणींना उजाळा देणारं छोटेखानी पुस्तक म्हणजे सोयरे. जो आपली सोय जाणतो तो सोयरा. ज्याचे आपले ऋणानुबंध असतात ते आपल्या वागणुकीतून आपल्याला काहीतरी हातून आपल्यातून काहीतरी सोडून जातात ते सोयरे. खऱ्या अर्थाने मनोगतात व्यक्त झालेल्या लेखिकेच्या या मताशी वाचक सहमत होतील. प्रस्तुत पुस्तक वाचण्यास प्रेरित होतील. प्रत्येकाची जडणघडण माणसाच्या स्वभावातून होणाऱ्या संस्कारामुळे होत असते. आपलं भावी जीवन समृद्ध होण्यासाठी आपल्याला साहजिकच त्याचा हातभार लागलेला असतो.
काही मजेशीर व्याख्या. मोह, जो आवरला असता माणूस सुखी राहतो आणि आवरला नाही तर अजून सुखी होतो. शेजारी, तुमच्या स्वतःपेक्षा ज्याला तुमच्याबद्दल तुमच्या आयुष्याची खडानखडा माहिती असते तो. सुखवस्तू, वस्तुस्थितीत सुख मांड मानणारा. वक्तृत्व, मिनटा दोन मिनिटात सांगून संपणारी कल्पना दोन तास घोळवणं. लेखक, चार पानात लिहून संपणारं या गोष्टीसाठी चारशे पानं खर्ची घालणारा. फॅशन, शिंप्याच्या हातातून झालेल्या चुका. पासबुक, बँकबुक, जगातील सर्वोत्कृष्ट पुस्तकाचं नाव, अर्थात जर भरपूर बॅलन्स असेल तरच. गॅलरी, वरच्या मजल्यावरून लोकांच्या डोक्यावर कचरा फेकण्याची जागा. लेखणी, एकावेळी असंख्य लोकांचा गळा कापण्याचं साधन. छत्री, एकाचा निवारा आणि दोघांचा शॉवर बॉ बाथ. कॉलेज, शाळा आणि लग्न यामधील मुलींचं कॉलेज, शाळा आणि लग्न याच्यामध्ये मुलींचा काळ घालवण्याचं एक साधन. परीक्षा, ज्ञान तपासून देणारं एक हातयंत्र. परीक्षा, दुसरी एक व्याख्या, पालक आणि शिक्षक यांच्या साडेसातीचा काळ. दाढी, कुरूपपणा लपवण्याचं रुबाबदार साधन. थाप का थाप, आजकाल शंभर टक्के लोकांनाही फुकटात आणि एकमेकांना देता येते. काटकसर, कंजूषपणाचं एक गोंडस नाव, प्यारीवाली लव्ह स्टोरी. रिचर्ड टेम्पलर यांचे बहुमोल विचार. आपण कुठे चाललो, आपल्याला काय करायचं आहे? चाकाला गती द्या, शांत राहा, लक्ष विचलित करू नका, गोंधळू नका, स्वतःला ओळखू ओळखा, काय करू शकता काय नाही ते ठरवा. नेहमी सकारात्मक विचार करा, वेळ वाया घालू नका. दररोज कोणत्या वेळी मन लावून काम होते ते शोधा आणि त्याच वेळेला काम करा. भीती वाटणारे काम त्वरित करा, अतिश्रम नकोत. आज वेळ वेळेची गुंतवणूक ही उद्याची बचत. नीटनेटके राहा, विश्वसनीयता टिकवा, इतर बदलतील हा भ्रम सोडा. थोडक्यात समाधान माना, चांगल्या सवयी अंगीकारा, कामाची शिस्त पाळा. अष्टावधानी व्हा, विसरलं काय ते शोधा.
सर्व गोष्टी स्वतः करू नका. कामं वाटा, जलद वाचन करा. योग्य ती पूर्वतयारी करा. योग्य निर्णय ठामपणे घ्या. सुसंवाद कौशल्य वाढवा. तुम्हाला सांगायचे ते सांगा, शांत रहा, जरूर पडल्यास दहा आकडे मोजा. अग्रक्रम ठरवा. कोणती गोष्ट तातडीची, कमी तातडीची, महत्त्वाची कोणती, कमी महत्त्वाची कोणती हे ठरवा. तहान लागल्यावर विहीर खणू नका. असे उपयुक्त विचार मला वाचायला मिळाले आणि त्याची मराठीत मी ही नोंद अशी घेतली. अमृत मासिकात आलेल्या काही सुविचारांची ही नोंद. ओला बोळा आठवणी पुसून टाका. आत्मसंतुष्ट राहा. स्वतःला योग्य वाटेल ते करा. दुसऱ्याचा दृष्टिकोन समजून घ्या. ज्याला जसे योग्य वाटेल तसं त्याला समजून घेऊन वागा. उगाच सल्ला देत बसू नका. विचार जितका कमी कराल तेवढे मात्र निर्विकार मौनीव्रत उत्तम. ऐहिक संपत्तीपेक्षा उत्तम शरीर संपदा लाख मोलाची. निर्व्यसनीपणा हा मनोनिग्रहाचा दर्शक असतो. सत्संगतीमुळे आपणही चांगल्या विचाराच्या वातावरणात राहतो. उत्साह आणि आनंद म्हणजे जीवनातील खरे मित्र. परिस्थिती आणि वेळ पाहून वागणं ही यशाची गुरुकिल्ली आहे. बदलत्या परिस्थितीचा स्वीकार करून तिच्या अनुरूप बदलावं. स्वतःची मर्यादा ओळखण्याची हुशारी हवी. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, ती त्याच वेळी करावी. असे आवर्जून लिहून घ्यावेत असे संदेश अमृत या मासिकात मला मिळाले होते, ते मी नोंदवून ठेवले. आज इथेच थांबूया. धन्यवाद.